नमस्कार मंडळी, तर चला आज बनवूया मस्त झणझणीत असं मटण रस्सा. तर इथे मटण घेतलेलं आहे, अर्धा किलो मटण आहे. त्या हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे मॅरिनेट करण्यासाठी आपला 15 मिनटं ठेवायचं. त्यानंतर इथे मी अर्धा कांदा घेतला, तो गॅसवरती भाजायला ठेवलेला आहे. त्यानंतर धणे, खोबरं, हरभऱ्याची डाळ आणि हिरवी मिरचीचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे मसाला भाजून. त्यानंतर 15 मिनटानंतर मटण आपल्याला शिजायला टाकायचं आहे. तर इथे मी त्याला पाणी सुटलेलं होतं, कुकरमध्ये टाकून घेतलं आणि किंचितसं तेल टाकून घेतलेलं आहे. आपल्याला फक्त पाण्यामध्ये याला शिजवून घ्यायचं आहे. हळद मीठ लावून घेतलेलं होतं, अगोदर मॅरिनेट केलेलं होतं. तर इथे मसालासुद्धा भाजून घेतलेला आहे, भाजलेला कांदासुद्धा घातलेला आहे, लसूण घातला आणि मीठसुद्धा थोडंसं. त्यानंतर याचंच पाणी सुटलं होतं, त्यानंतर थोडंसं गरम पाणी करून यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर मसाला भाजलेला वाटणसुद्धा करून घेतलेलं आहे पाणी घालून अशा प्रकारे एकदम बारीक. त्यानंतर आपलं मटणसुद्धा मस्त शिजणार आहे. आता 5-6 शिट्ट्या होऊ द्यायच्या, कारण मटण शिजायला टाईम लागतो. तर इथे मसाले घेतले, कांदा लसूण मसाला, थोडासा मटण मसाला आहे आणि घरगुती मसाला होता थोडासा, कोथिंबीर घेतली. त्यानंतर 5-6 शिट्ट्या झाल्यानंतर मटण अशा प्रकारे आपलं शिजलेलं आहे. त्यानंतर गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये ना तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर कोथिंबीर टाकली, त्यामध्ये घेतलेले मसालेसुद्धा टाकून घेतलेले आहेत. मसाले मी कमीच घेतलेले आहेत, तरीसुद्धा आपलं मटण जे आहे ते एकदम टेस्टी बनणार आहे. त्यानंतर मसाले टाकल्यावर थोडा वेळ परतून घ्यायचे. त्यानंतर वाटण करून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकून यामध्ये तेल सुटेपर्यंत मस्त असं खरपूस खमंग भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या मटणाची जी चव आहे रशाची ते एकदम टेस्टी येणार आहे आणि छान होणार आहे, एकदम घट्टसरपणा सुद्धा येणार आहे. परतल्यामुळे एकदम मस्त चव येते. त्यानंतर बघू शकता मस्त साईडने तेल सुटलेलं आहे. तर पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारची मटणाचं कालवण तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. भाकरीबरोबर खूप छान लागतं, भातासोबतसुद्धा छान लागतं. तर गावरान पद्धतीने बनवलेलं आहे. तर थोडा वेळ परतल्यानंतर बघू शकता मस्त असा साईडने कट आलेला आहे, म्हणजे आपलं जे वाटण होतं ते सुद्धा व्यवस्थित असं परतलेलं आहे. तर रेसिपी जास्त मोठी नाही, शॉर्टकटमध्येच केलेली आहे मी. त्यानंतर मसाला परतल्यानंतर शिजवून घेतलेलं मटण टाकलेलं आहे यामध्ये. आता हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार आपल्याला नंतर पाणी टाकून घ्यायचं. मटण जे असतं त्याला ऑलरेडी तरी असते, म्हणजे तेलच असतं त्यामध्ये, त्यामुळे तेल कमी टाकलं तरीसुद्धा चालतं, कारण त्याचं अंगचंच त्याला तूप किंवा तेल काय असेल ते सुटत असतं. तर इथे मी कालवणामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. अजून आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे, त्यानंतर घट्ट होणार आहे.
तर एकदम सोप्या पद्धतीने एकदम झणझणीत असं मटण तयार झालेलं आहे. नक्की या पद्धतीने बनवून बघा तुम्ही. तर बघू शकता मटणाला मस्त अशी उकळी आलेली आहे आता, एकदम तरीसुद्धा साईडने बघू शकता एकदम मस्त झालेलं होतं. यासोबत कांदा लिंबू जर असेल ना तर बातच न्यारी बरं का या मटणाची. तर बघू शकता एकदम मस्त असं उकळी फुटली आणि थोडा वेळ अजून कमी गॅसवरती आपलं थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे उकळून घ्यायचं आहे अजून. त्यानंतर उकळल्यानंतर त्याची चवसुद्धा छान लागते. तर बघू शकता फायनली थोडंसं रस्सासुद्धा आपला कमी झालेला आहे, म्हणजे भाजी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. मटणाची भाजी म्हणा, रस्सा म्हणा, कालवण म्हणा, काही म्हणा, पण एकदम झणझणीत झालेलं होतं, एकदम मस्त झालेलं होतं, चवदार चविष्ट. तर बघू शकता मस्त तरी झालेली आलेली आहे. आता गॅस बंद करूयात. त्यानंतर 5 मिनिटांनी गॅस बंद केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपलं कालवण जे आहे ते दिसत आहे. एकदम टेस्टी झालेलं होतं. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हीही या पद्धतीने करून बघा आणि कशी झाली मला नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आवडल्यास. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. बाय.